नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभावाची भाषा. अधिनियम एकोणीसशे चौसष्ट नुसार मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत राज्यभाषा म्हणून जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर एकोणीसशे सहासष्ट पासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली. <clears throat> Marathi ही महाराष्ट्र राज्याची एकमेव अधिकृत राज्यभाषा असून ती सर्वांग सुंदर आहे. ती सांस्कृतिक प्रभावाची भाषा आहे. या भाषेचा शैक्षणिक प्रभावही आहे. या मराठी भाषेचे प्राचीनत्व अनेक साहित्यकृतीतून आणि शिलालेखातून समोर आलेलं आहे. तिचा अखंडित प्रवास लोकांसमोर आलेला आहे. <clears throat> तिचा अखंडित प्रवास लोकजागृतीसाठी, लोकांच्या कल्याणासाठी, भक्तीसाठी लिहिल्या गेलेल्या ग्रंथातून परंपरेने चालत आला आहे. महाराष्ट्रातील प्रतिष्ठान हे ठिकाण म्हणजे आत्ताचं पैठण. येथील सातवाहन साम्राज्याने प्रशासनात महाराष्ट्री भाषेचा सर्वप्रथम वापर केला. भारतात इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन दोनशे या काळात सातवाहन राजवट होती. सातवाहन राजा हाल याने त्या काळाच्या लोककाव्यात रुची दाखवून सामान्य जनतेकडून मोठ्या प्रमाणात काव्यांश गोळा केले. खुद्द हाल सातवाहनाने रचलेल्या चव्वेचाळीस गाथा त्यात समाविष्ट करून सातशे गाथांचा गाहासतसई हा संग्रह संस्थापित केला. महाराष्ट्री प्राकृत भाषेत असलेला आणि महाराष्ट्रात रचना झालेला गाहासतसई हा ग्रंथ आद्य आहे. सर्वसामान्यांकडून जमा केलेल्या या ग्रंथाची भाषाही सर्वसामान्यांचीच आहे. त्या काळात महाराष्ट्रात महाराष्ट्री प्राकृत ही भाषा बोलली जात असे. प्राचीन मराहट्टी मरहट्टी भाषा, महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी भाषा आणि आजची मराठी भाषा असा मराठी भाषेचा प्रवास आहे.
महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी भाषा आणि मराठी या वेगळ्या भाषा नसून एकाच भाषेची तीन रूपं आहेत. गाहा सतसई या गाथा संग्रहातील भौगोलिक उल्लेख, नदी, स्थाने, पशुपक्षी वगैरेंची नावे अधिकांश महाराष्ट्र प्रदेशातील आहेत. गोदावरी, तापी, मुळा या नद्या, त्र्यंबकेश्वर, पैठण ही ठिकाणं यात आढळून येतात. किंबहुना या प्रदेशातले सामान्य जगजीवन, जनजीवन, ग्रामीण व्यवस्था, पीक पाण्याची परिस्थिती, वेशभूषा, घराची रचना आणि त्यात राहणाऱ्या लोकांचे जीवनमान, सांस्कृतिक उत्सव, सणवार, शेती आणि रानावनातील व्यवसाय इत्यादींची मनोवेधक माहिती या ग्रंथातून मिळते. महाराष्ट्री प्राकृत हा मराठी भाषेचा पूर्वावतार असल्यामुळे त्या काळी मराठी माणसाच्या प्रत्यक्ष बोलण्यात असलेल्या बोली मराठी भाषेचा हलकासा का होईना अंदाज येतो. आजही मराठीत असलेले काही शब्द त्या काळीही जसेच्या तसे वापरात होते, तर काही शब्द किंचित वेगळ्या रूपात आलेले पाहून वाचून त्या काळात महाराष्ट्रात बोलल्या गेलेल्या महाराष्ट्रीय प्राकृत भाषेचा अंदाज येतो. म्हणूनच मराठी भाषेला आज उपलब्ध असलेला गाथा सहसाई गाथा सप्तशती हा सर्वात प्राचीन ग्रंथ दोन हजार वर्ष जुना आहे हे यावरून सिद्ध होतं. इसवी सन आठशे चौऱ्या चौऱ्याऐंशी ते आठशे एकोणसाठ या काळात होऊन गेलेला एक महाराष्ट्रीय ब्राह्मण राजशेखर याने महाराष्ट्री भाषेत कर्पूर मंजरी हा ग्रंथ लिहिला आहे. हाही मराठी भाषेच्या प्राचीनतेचा एक महत्त्वाचा पुरावा आहे. याचप्रमाणे ज्ञानेश्वरांच्या जन्माच्या पंच्याहत्तर वर्ष आधी समाधी घेतलेल्या मुकुंद राजांनी इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकूण अठरा ओवीबद्ध प्रकरण असलेला विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला आहे. या ग्रंथाद्वारे त्यांनी शंकराचार्यांच्या वेदांवर निरूपणात्मक विवेचन केलेलं आहे. हा आद्य ग्रंथ त्यांनी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई या आपल्या जन्मगावी लिहिला. महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी यांच्या जीवनावर आधारित लीळा चरित्र या चरित्र ग्रंथाचा रचनाकाल इसवी सन बाराशे आहे. म्हणजे मराठीतील हा पहिला गद्य चरित्र ग्रंथ म्हणून या ग्रंथाला विशेष महत्व आहे. त्यानंतर एकोणी बाराशे नव्या नव्वद मध्ये संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्यालाच भावार्थ दीपिका म्हटलं जातं. ज्ञानेश्वरांचा हा मराठीतील सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. मराठी भाषा आणि महाराष्ट्राची संस्कृती यांचं संरक्षण, संगोपन आणि संवर्धन करण्याच्या हेतूने महाराष्ट्र शासनाने एक मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी राज्य मराठी विकास संस्थेची स्थापना केली. भाषेचा विकास हा अखेर भाषिकांचा विकास असतो. मराठी विकास महाराष्ट्राचा विकास हे संस्थेचे बोधवाक्य आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आता ती ज्ञानभाषा म्हणूनही पुढे येईल. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषेचा सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभावही पडेल, हे मराठी विकास संस्थेमार्फत होणाऱ्या मदतीने नक्कीच साध्य होईल असा साहित्यिकांचा आत्मविश्वास वाढला आहे हे नक्की.